आलता काय रात्रीचं साप? कुठे गेला? होता ब्राह्मण असं. गावातच कॉल आहे मित्रांनो, माळी म्हणून आहेत. द्राक्ष बागेत. कसला हौदात नाग पडलाय भैया, कसल्या हौदात?
पाणी पाणी काढायला गेलो.
अरे बापरे. तिकडे भैया, 2000 साली बांधलेला. तुझं नाव काय?
सुमित साहेब रोमाई.
सुमित साहेबराव माळी, माझ्याच गावातला आहे मित्रांनो. 2000 साली, 2000 किती साली आहेत का 2000 साली?
2000 बरोबर.
2000 साली बरोबर हा सिमेंटचा हौद बांधलेला आहे. द्राक्ष बागा माझ्या गावात भरपूर आहेत आणि माळी समाजात तर आमच्या भरपूर आहेत. आणि त्यांचा इथं तळ्याजवळच माळा आहे. आणि सकाळी औषधाला बारडी घेऊन आलेला आहे, मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या हौदातलं पाणी घ्यायला लागतंय. लोकांना प्रश्न पडतोय की शेतात कसे साप धरायचे, पर्यावरणात राहिले पाहिजे. पण हा प्रॉब्लेम बघा मित्रांनो की कसा विषारी नाग आत येऊन बसलेला आहे. ते वरती पत्र काढ पाय.
द्राक्ष धरणाच्या मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विष आहे. असा जो साप आहे ॲग्रेसिव्ह झालेला आहे मित्रांनो. मी तुम्हाला प्रत्येक वेळी मित्रांनो सांगितलेलं आहे की अशा सापामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येते. हा एकदम भयंकर चार सापापैकी एक विषारी साप आहे, ज्याला नाग नावाने ओळखलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे आता की आपल्याला पॅकिंग नाही आहे. कशात पॅक करायचा? काय तर मला द्यायला लागतंय पॅक करायला भैया आणायला.
आता मग घरात जाऊनच आणायला पाहिजे डबा.
एखादी बॉटल नाही काय तर आणायला लागणार गाडीवर.
आणा बाबा भरण्या ना.
आणि बरोबर चालेल, पोतं पितं काय तर पॅकिंग.
आबा पोहत्यानं जाईल चटकून ते.
आणि जीवदान मित्रांनो याला मिळलेलं आहे. फण काढून फास्ट फास्ट चावणारा हा नाग.
स्वतः आणा.
असा साप चावला मानवी व्यक्ती तर याच्यापासून न्यूरोटॉक्सिक शिवाय कोणताही पर्याय नाही. आणि प्रत्येक वेळी मी सांगतो की हलणाऱ्या गोष्टी किती म्हणजे किती दिवस हा पडलेला होता भैया हौदात?
आबा कसं करते बघा, फोटो काढा की. अहो आत्ता बघितले.
आत्ता बघितले आम्हाला पण.
काल तुम्ही औषध मारायला आलाच नव्हता.
नाही नाही.
आणि माळी साहेबांचं अभिनंदन की त्यांनी विषारी नागाला जीवदान दिलेलं आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याचं कर्तव्य आहे, माझ्या गावातला तर कर्तव्य दक्ष शेतकरी आहे किंवा कवठेमहांकाळ तालुका, प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक शेतकऱ्यानं रात्रीच्या वेळेस मोटर चालू करताना किंवा यांनी बारडी बुडवली असते तर त्यांना 100% बाईट केली असते अशा सापांना. आणि शेतकऱ्यांना चुकीच्या पद्धतीनं वर्तणूक केल्यामुळंच साप चावतात. साप हे फक्त त्याच्या संरक्षणासाठी चावतात, त्यांना धोका वाटल्यानंतर. आणि मित्रांनो, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते. हा साप भारतातल्या चार विषारी सापापैकी नाग, मन्यार, घोणस आणि फुरसे हे चार विषारी साप आहेत, त्यापैकी एक आहे. शेतकऱ्यांना अनुभव पाहिजे. हे चार साप शेतकऱ्यांना ओळखता आले तर मानवी वस्तीत आल्यानंतर शेतकऱ्यांना किंवा स्नेक बाईटचं प्रमाण कमी येईल. प्रबोधनासाठी अहोरात्र सर्पमित्र महाराष्ट्रातले अखंड कष्ट करतात. सांगितलेल्या वेळेत फोन येतात, हातातलं काम टाकून शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सर्पमित्र या नात्याने येऊन अशा वन्यजीवांना जीवदान देतो. कोणीही अशा सापांना जरी मित्रांनो मारलं तर 1972च्या क्लॅमनुसार सापाला पकडणं, सापाशी खेळ खेळणं आणि सापाला बंदिस्त करणं हे भयानक असं वाईट आहे की फॉरेस्ट डिपार्टमेंट त्याला सोडणार नाही. कोणी अशा वन्यजीवांना मारू नका किंवा त्रास देऊ नका. आणि जरी असे मानवी व्यवस्थित आले, जवळ अनुभवी सर्पमित्र असेल तर ठीक आहे, नसेल तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला फोन करून अशा वन्यजीवांना जीवदान द्या. माळी साहेबांचं मी शतशः धन्यवाद करतो. त्यांना दिसता क्षणी त्याला न इजा पोचवता जवळच्या सर्पमित्राला बोलवून त्यांनी प्राण वाचव टिक्का प्राण वाचवलेले आहेत. जवळून बघा फण कसा आहे याचा. जाणीवपूर्वक कधीही कोणता साप भैया चावत नाही. तुम्ही हात घातला असता बारडीन तर तुम्हाला बाईट झाली, आणि जरी चावला तरी पण याच्यापासून धोका नाही. इकडं तिथेच घेतलो धामीन नाही
बघा चांगला आहे.
तर काय पर्यायच नाही आहे आपल्याला. एकदा इकडं ठेक्यात घातला आणि तिकडं आला बाहेर.
हम्म.
बोळू काय खाली त्याला.
इकडे माणसं. आणि मित्रांनो, माझ्याच गावातले आहेत. हाडामासात शेती हा व्यवसाय आहे, द्राक्षबाग. आणि त्या तलावात म्हणजे छोटाशी टंकी केलेली औषधाला पाण्यासाठी. त्यांनी तिथं साप पाहताच मला बोलवलं. त्यांचं शतशः माझ्या चॅनलवर अभिनंदन करतो. प्रत्येकाने असाच साप वाचवला पाहिजे. अन्न साखळीतला सर्वात महत्त्वाचा घटक आहे साप हा. उंदीर खाऊन शेतकऱ्याला मदत करणारा, पण रात्रीच्या वेळेस हा शेतकऱ्याला धोका करणारा साप आहे. त्यामुळे प्रत्येकाने सावधगिरी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.